आम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. आज आपल्याला स्वाधिष्ठान चक्राविषयी बोलायचं आहे. स्व अधिष्ठान म्हणजे स्वतःचं अधिष्ठान, म्हणजे मी स्त्री आहे की मी पुरुष आहे हे ज्यावेळी समजायला लागतं त्यावेळी तो मूलाधार चक्रातून वर आलेला असतो. म्हणजे लहान मूल कुठं असतं? मूलाधार असतं. की त्याला स्त्री आहे की पुरुष आहे हे कळत नाही, ते आपल्याच दुनियेत असतं. म्हणजे ते मूलाधारामध्ये जमिनीला टेकून असतं. मग स्वाधिष्ठान चक्राचं तत्व जल आहे, म्हणजे पाणी, आणि याची देवता ब्रह्मदेव आहे आणि याला सहा पाकळ्या आहेत. आणि स्व अधिष्ठान चक्र म्हणजे पुरुषाचं लिंग आणि स्त्रीची योनी असते, या ठिकाणी ते प्रतिष्ठित असतं. आणि त्यामुळं त्याला काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार ही प्रचंड हो होतात, निर्माण होतात. आणि मग तो कामामध्ये फसला. बघा, नव्याण्णव टक्के लोक ह्या कामामध्ये फसतात. म्हणजे काय, स्त्री आणि पुरुष यांचं लग्न होतं, कारण त्यांचं ते चक्र समजलं की मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, आम्हाला उत्पत्ती करायची आहे, माणसांची संख्या वाढवायची आहे, म्हणजे त्या स्थानाचा ब्रह्मदेव हा देवता आहे. मग नव्याण्णव टक्के लोक या संभोगामध्ये फसतात आणि तिथून वर चढण्यासाठी फक्त आवश्यकता असते ती ब्रह्मज्ञानाची, आणि ब्रह्मज्ञान करून देणारा हा गुरु असतो. म्हणून या चक्राचा देवता ब्रह्मदेव आहे. मग सिद्ध गुरु असतात ते काय करतात, या चक्रात अडकलेल्या माणसाला आपल्या शक्तीनं, आपल्या दिव्य स्पंदनानं, दिव्य ज्ञानानं वरवडत असतात. मग त्यावेळी सिद्ध सद्गुरूचं दर्शन होणं म्हणजे महापुण्य असतो. म्हणून ह्या चक्रामधनं सहसा माणूस बाहेर पडत नाही, कारण त्याला संसार हेच सर्व का समजतं. कारण स्त्री आणि पुरुष यांचं संभोग झालेला असतो, म्हणजे ते दोघांचं चक्र एकत्रित झालेलं असतं, त्यामुळं त्यांना ते आनंद तिथला प्राप्त होत असतो. पण त्याच्या पुढचा जो भव्य दिव्य आनंद मणिपूर चक्रात असतो हा त्यांना कळत नाही, कारण त्यांची तिथून वर उठण्याची कपॅसिटीच संपलेली असते. जे ओझ निर्माण होतं ते तिथंच संपलं जातं रोजच्या रोज. म्हणून शास्त्रानं किंवा सिद्ध ऋषींनी सांगितलेलं की हे फक्त प्रजननाचं काम करण्यासाठी संभोगाचा वापर झाला पाहिजे, हे त्याला कळत नाही. पण माणूस त्याच्यामध्ये इतका गुंफलेला असतो की त्यातनं वर निघण्याला येत नाही, कारण त्याला काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे षटविकार त्याला पूर्णपणे आखडून ठेवतात.
लोभ तर इतका भरलेला असतो की प्रत्येक गोष्टीत त्याला कसं आपल्याला पैसे मिळतील, कसं धन मिळेल हेच त्याला सुचत असतं आणि ह्याच्या पलीकडं त्याला काहीही सुचत नाही. जसा घाण्याला बांधलेला बैल असतो ना, गोल गोल येडं काढतो, त्याला वाटलं मी खूप फिरतोय, परंतु तो घाण्याभोवती फिरतोय कळत नाही. तसा माणूस हा संसाराभोवती फिरत असतो. त्या संसारातनं बाहेर पडण्याचं तंत्र किंवा सिद्ध गुरुचं दर्शन होणं, सिद्ध संताचं वचन पटणं हे स्वाधिष्ठान चक्रामध्ये सुरुवात होते. म्हणजे तिथं काय होतं की सोमचक्र जे कपाळाच्या खाली असतं त्याला ललना चक्र म्हणतात. सोमचक्र जागृत करतात, त्या ठिकाणी जागृत व्हायला सुरुवात होते. गुरुदेव हे जागृत करायला सुरुवात करतात. मग त्याला श्रद्धा, समर्पण, दया, क्षमा, करुणा, अहिंसा, नम्रता, सहनशक्ती देई, निरंकारिता, धैर्य, सत्य, अस्तेय, प्रेम, वैराग्य ही सोळा पाकळ्या त्याच्या उघडतात आणि मग तो या स्वाधिष्ठान चक्रामधून हळूहळू वर चढायला लागतो. म्हणून या स्वाधिष्ठान चक्र हे एकदम महत्त्वाचं चक्र आहे, कारण माणूस इथं गुरफटला जातो, अडकला जातो आणि हे अडकण्याचं चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र आहे. माणसाला कळतं की मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, स्वतःचं अधिष्ठान कशाला आहे, मी कशाला जन्म घेतला आहे, मी म्हणजे खरा कोण आहे, हे त्याला हे शोधणं अपरिहार्य असतं. आणि हे शोधतो केव्हा, तर त्याला सद्गुरूची, सिद्ध गुरुची प्राप्ती होते तेव्हाच हे त्याला कळतं. सिद्ध गुरुचं दर्शन जरी झालं तरी त्याला त्या